रोजी देव करावा रोजी, सोड
अरे देव रोजी, अरे देव करावा रोजी,
सोडून लफडे बाजी रे,
सोडून लफडे बाजी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी रे.
अरे देव करावा रोजी,
अरे देव करावा रोजी,
सोडून लफडे बाजी रे,
सोडून लफडे बाजी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी रे.
अंतरी कपटीन पैशासाठी
अंतरी कपटी पैशासाठी,
अन साक्ष खोटी देऊ नको रे.
साक्ष खोटी देऊ नको रे.
विपरीत गोष्टी धरून या पोटी,
विपरीत गोष्टी धरुनिया पोटी,
अन दट्टी कुणाला देऊ नको रे.
कुणाला देऊ नको रे.
अरे गोष्ट ऐक ही माझी, गोष्ट ऐक ही माझी, करू नको नाराजी रे,
करू नको नाराजी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी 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 रे.
अरे देव करावा रोजी,
देव करावा रोजी,
सोडून लफडे बाजी रे,
सोडून लफडे बाजी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी रे.
बंधूंनो लक्षात घ्या, मानव जन्म आपल्याला भेटला बारंबार भेटणार नाही.
नाही.
म्हणून आपले भाष्यकार काय म्हणतात?
काय म्हणता?
गरीबाची होळी म्हणा,
करून टवाळी गरीबाची होळी,
अरे करून टव्हाळीन गरीबाची होळी,
करून टवाळी गरीबाची होळी,
त्यावर पोळी भाजू नको रे,
त्यावर पोळी भाजू नको रे.
काय म्हणते, दुसऱ्याचं वाईट करून स्वतःचं भलं पण करू नका भल्या माणसा. ते आहे ना सेवा, एवढंच घ्या. देवाचा दात बना, देवाचा ध्यास अंतकरणा ध्यास ठेवा. म्हणून करू नटवाळीन गरीबाची होळी,
करुण वाडी गरीबाची होळी,
त्यावर पोळी भाजू नको रे.
यावर पोळी भाजू नको रे.
लुटून या कवडीन बांधून माडी, वा वा वा.
लुटून या कवळी बांधून माळी,
अनेकाचा वाईट करून स्वतःचा भला पण करू नको भल्या माणसा. लुटून या कवडीन बांधून माडी,
लुटून या कवळी बांधून माळी,
अन गर्वाची डफडी वाजू नको रे.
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 अरे मन कसं आहे, चंचल आहे. अरे चंचल आहे धनाजी, चंचल
आहे धनाजी,
आवरून धर्म नाजी रे.
आवरून धर्म नादी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी रे.
मागे तर मागे सरा. थांबा की म्हणायला.
बाबा सोड संगत वाईट झाली रे.
अरे देव करावा रोजी,
देव करावा रोजी,
अरे देव करावा रोजी,
अजी देव करावा रोजी,
लफडे बाजी रे.
सोडून लफडे बाजी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी रे.
सोड बाबा सोड संगत वाईट सारी रे.